Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावात मंगळवार दिनांक 14 मे रोजी सकाळी 7 वाजतापासून ते 5 वाजेपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सह्याद्री प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद बजरंग दल, शिवजयंती सोहळा समिती बोटा यांच्या संयुक्त विद्यमाने 7व्या वर्षी देखील भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री कचेश्वर महाराज मंदिर येथे आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात आधार ब्लड बँक संगमनेर यांच्या विशेष सहकार्याने रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात प्रत्येक रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना आयोजकाकडून फळे, पाणी बॉटल, जेवणाचा डबा, भेटवस्तू देण्यात आले. या कार्यक्रमाला मनसेच्या रस्ते साधन सुविधा व आस्थापना राज्य उपाध्यक्ष रेश्माताई तपासे, मनसेचे जिल्हा संघटक किशोर नाना डोके आवर्जून उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान, तेच वाचवते लोकांचे प्राण या उक्तीप्रमाणे बोटा परिसरातील तब्बल 131 रक्तदात्यांनी रक्तदान केले. Bureau report, Maharashtra shahi news, संपादक सतीश फापाळे, बोटा.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठान संगमनेर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेर अकोले यांच्या वतीनं आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं हे चौथं वर्ष आहे. आमचे सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सर्व या ठिकाणी दरवर्षी हे रक्तदान शिबिर घेत असतात. आधार ब्लड बँकेच्या वतीनं या ठिकाणी हे सहकार्य केलं जातं. त्याचप्रमाणे या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक डब्बा आणि त्याचप्रमाणे पाण्याची बॉटल त्या ठिकाणी भेट दिली जाते रक्तदात्यांना.
सालबाप्रमाणे ह्याही वर्षी शंभूराजांच्या जयंतीनिमित्ताने ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ बोटा, पंचकृषी, बजरंग दल बोटा, शिवजयंती सोहळा समिती बोटा, महाराष्ट्र निर्माण सेना पठारभाग यांच्या वतीने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. ह्या वर्षी आमचं हे चौथं वर्ष आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान करावे असं आवाहन आम्ही करत आहोत.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही कोविड काळापासून रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. हे आमचं रक्तदानाचं चौथं वर्ष आहे आणि या रक्तदानाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेर अकोले पठारभाग तालुका, सह्याद्री प्रतिष्ठान बोटा, बजरंग दल विश्व हिंदू परिषद बोटा व शिवजयंती सोहळा समिती बोटा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले आहे. आणि या रक्तदानासाठी संगमनेर आधार ब्लड बँक यांनी विशेष सहकार्य करून आम्हाला सेवा उपलब्ध करून दिली आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.